शुभम तर्फे दूध झाले या ठिकाणी आम्हाला.
बिल पे करतो ना.
का बरं? शुभमचा खर्च पाहिजे ना.
तुला वाटतं का तो बरं?
नमस्कार मित्रांनो, आज माझे 100K complete झालेले आहे, त्याचं सेलिब्रेशन आहे. आता वाजले 11:30 वाजत दाखव तिथं. आणि हे सगळं झालंय ते आमच्यामुळं. त्याच्या हॉटेल आज इथं गर्दी होती लई.
तरी पण खर्च नाही केला.
चालूच आहे.
ए, पार्टी.
पार्टी तुम्हाला
पार्टी दिली नाही यांनी. उपाशी आहे मी आता 11 वाजेपर्यंत.
अयो, हा उपाशी आहे म्हटलं काय बोलणार आता?
हा चेतन माझा जीवलग मित्र. ते जे काही कमेंट असतात टॉपच्या, त्या सगळ्या याच्या असतात.
हा नाही आता हा.
भाऊ गुंडाळ.
याला लग्न पण करायचंय बघा कोण असेल तर. नका, नाही तर आम्हाला दुसरीकडे शिव्या पडतील.
चला चला, आपण सेलिब्रेशनचं बघू.
100 कर ना. तोंड इकडे करायचं का इकडे करायचं?
नाही नाही, 100 तोंड इकडे करायचं, इकडे ह्या साईडला.
मग तिकडे घे, एक ते एक तिकडे घे.
अरे डाळे ती डाळे.
खायला लय भारी वाटते सगळ्या पोरांनी एकदम उत्साह.
हा, केक खायला भेटणार आहे म्हणून.
केक खायला भेटणार नाही पोरांनी सगळ्यांनी उत्साहाने. आम्हाला तर काही सेलिब्रेशन करायचं नव्हतं, पोरांच्या कुटाबाई आम्हाला सेलिब्रेशन करायला लागले.
आणि पार्टीच
दुःख पण होते, सुख पण वाटते.
दुःख का होते?
दुःख आता केकचा खर्च करायला लागला, पण फटाके बिटाके आणले पोरांनी, त्याच्यामुळे सुख वाटते. आणि दुःख काय वाटते की आम्ही केक आणलाय.
आणि पार्टी, आणि पार्टी.
पार्टी ते आता ते शिवून याच्यावरती, माझ्या याच्यावर काय नाही.
वा.
अरे अरे आमच्या ए अरे ते मागे ठेव ना, शॉर्टचं मागे लाव ना.
आता 1 मिलियन लवकर.
ए आमच्या
लवकर नाही पण होतील होतील.
ते बघ 100 के.
होणार नाही, तुला नाही म्हणलं.
ए थांब, ए थांबा जरा. ए गर्दी गर्दी कमी करा.
लायटर मागे यार, पण ते शॉर्ट आण जा.
ए 2 मिनिटं मला जरा बोलू दे ना.
ए ए भाषण होणार आहे आधी.
ए याला बोलू दे.
आमच्या इकडे, आमच्या कुठे मोठं इकडे आमच्या एक 6 महिन्यापूर्वी अमित आणि मी अजून मोठे माईक लाव ना त्याला.
हा.
नाही नाही, बोटे बोल ना बाबा तू. खरे त्याचं खरे.
अरे अरे पण माईक नाही तू एकट्याच येईल, बाकीच्यांचं पण आलं पाहिजे तसं नंतर.
आम्ही सोबत आहे म्हणले येणार ना.
बरं थांबा, थांबा, ऐकून घ्या 2 मिनिटं ऐकून घ्या.
बरं बोले.
2021 साली आम्ही व्हिडिओ स्टार्ट केल्या होत्या. माझ्या पहिल्यापासून माझा होता तो कुठंतरी बाहेर काढायचा होता, त्यामुळे मी व्हिडिओ चालू केला त्या. त्याच्यानंतर मी माझी जर्नी सांगतो मी थोडीशी, तुमच्याबद्दल पण सांगतो. तर एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या, मला बोलू द्या जरा. बऱ्याच दिवसापासून चालू होतं मला बोलायचंय बोलायचंय, मी आज बोलतो, 2 मिनिटं ऐकून घ्या. तर मी केदारेश्वरला मी आणि अमित आम्ही दोघं गेलतो. अमितचा काही विषयच नव्हता व्हिडिओमध्ये यायचं वगैरे वगैरे काय असं काय नव्हतं. तो माझ्यासाठी खास करून आला होता. तर माझी ती पहिली व्हिडिओ एक डायलॉग बोललो होतो आणि त्याच्यावरती आई शिवी दिली, ती पहिली फेमस झाली ती. त्याच्यावर मग अमित माझ्यासोबत चालू आला. आम्ही 1-2 महिने स्टार्ट केला, आपल्या सगळ्या पोरांनी चांगला सपोर्ट केला. प्रत्येक येणारे व्हिडिओ <clears throat> ॲड स्टोरी ठेवायचे. आपल्या तालुक्याने चांगला सपोर्ट केला, राजगुरुनगर शहरातल्या सगळ्या लोकांनी चांगला सपोर्ट केला. आणि काही कारणास्तव आम्ही शिवाय जास्त द्यायचं, त्यामुळं दोघांच्या घरच्यांनी सांगितलं बाबा तुम्ही थोडे दिवस थांबा. त्याच्यानंतर एक दिवस माझी सुट्टी होती शनिवारी, आम्ही इथंच बसलो होतो आणि
आता 2024ला, त्याच्यानंतर 3 वर्षानंतर.
2024ला आता एक फेब्रुवारीत 2024ला आता 2-3 वर्षानंतर फेब्रुवारीत आम्ही इथं बसलो.
नंतर काय?
आता 2 ते एक 5-6 महिन्यापूर्वी ना रे. त्यानंतर मी इथं बसलो, अमित म्हणला अरे काहीतरी, अमित पहिल्यापासून मला सांगायचा बाबा शुभ्या तू कर, चौकातली प्रत्येक पोरं सांगायची, अक्षया, बंट्या, पेजा, ऋत्या, सगळीच पोरं सांगायची बाबा तू कर, तुझ्यात आहे काहीतरी किडा.
सगळीच बॉल सगळी.
पेजा पण मला सारखे डायलॉग मारायचा, पण मी काय मनावर घेतलं नाही. त्याच्यानंतर आम्ही इथं बसलो होतो, अमित म्हणला ती बिचुकल्याची आहे एक व्हिडिओ, आपण असं असं करू. तर म्हणलं केली तर कंटिन्यू करू, नाही तर करायला नको, उगाचच आपण 1-2 व्हिडिओ काढणार, नाही रिस्पॉन्स भेटला तर परत आपण शांत बसतो वगैरे वगैरे. त्यानंतर आम्ही ती बिचुकल्याची व्हिडिओ काढली, पोरं परत म्हणली का बाबांना तुम्ही कंप्लीट कंटिन्यू करणार आहे का, नसतं केलं तर पोरांनी शिव्या घातल्या असत्या, अजून घालत्यात, कारण की त्यांचं एक
प्रेमी.
प्रेम नाही, एक माइंड असं आहे का बाबा ही पोरं शांत नको बसायला, ही थंड नको पडायला, त्यामुळं त्यांचं काय असेल ते मला माहीत नाही. त्यानंतर आम्ही व्हिडिओ चालू केल्या, आम्हाला कमी वेळात जास्त रिस्पॉन्स भेटला. याच्यात मी माझ्या जर्नीच्या मागं इतका कोणाचाच हात नाही तेवढा अमितचा आहे, कारण की मी मनापासून सांगतोय, कारण की मी घडायला मी एकटा कधीच घडलो नसतो, कारण की माझ्या तिकडे कॅपॅसिटी नव्हती, मोबाईल पण नव्हता, कंटेंट 2 मिनिटं ऐकून घे, कंटेंट त्यापणा करू नका, 2 मिनिटं ऐक, कंटेंट सगळे काय अमितचे होते आणि अकाउंट स्पेशल माझं होतं, पण सगळ्यात जास्त मेहनत तो घ्यायचा स्वतःहून. मला हे भरपूर दिवसापासून बोलायचं होतं बाबा कुठंतरी व्यक्त होईन व्यक्त होईन, पण आज 100Kच्या निमित्त मी बोलतोय आणि असं मित्र एक प्रत्येकाला भेटावा. त्याच्यानंतर प्रत्येक चौकातली प्रत्येक बंटी असेल, रजत, ऋतिक, प्रज्वल, दीपक, चेतन गुंडालच्या कमेंट असतील, दर्शन काही कधी करीत नाही पण करीत जा बाबा.
कमेंटला बादशाह. दर्शनला पैसे भेटले.
तर आशू असेल, किरण आहे तिकडे बिझी येतो, दीपक असेल, सगळेच चौकातली पोरं, मयूर वगैरे, सोन्या सगळीच असतील. या सगळ्यांनी पाठ एक मला सपोर्ट केला, त्यामुळे एक Shubham Takalkar घडला. हे तुमच्यामुळे झालेले आहे, स्पेशल अमितमुळे झालेले आहे. आणि बस.
अजित पवारच्या आवाजात बोला.
आणि मी स्पेशल thanks अमितला देतो, कारण की त्याचे कंटेंट, त्याचा माझा अकाउंट, त्याचा मोबाईल, सगळ्यात जास्त कष्ट त्याचे असतात. मी 4ला आलो का सगळ्यात जास्त फोन मला त्याचे असतात, शिवाय आमच्यात शिवाय वगैरे जास्त तोच मला देतो, कारण की त्याच्या मागचं नाही नाही हसण्याचं काही कारण नाही, त्याच्या मागचा हेतू चांगला आहे का बाबा एक पुढं जावं, आपण काहीतरी करून दाखवू. आज राजगुरुनगर शहराचं नाव आपण थोडंसं का होईना पुढं नेलेलं आहे. आपल्याला खेड तालुक्याचं नाही तर राजगुरुनगर शहराचं नाव पुढे न्यायचंय. तुम्ही बाहेर कुठं पण जा, चाकणच्या पुढं म्हणतात खेड कोण जास्त ओळखत नाही, आपल्याला तो एक माइंड आहे का नाव पुढं न्यायचंय. आणि स्पेशल thanks Amit.
तुला काय बोलायचंय? त्याला काय नाही बोलायचं. आता एक अजित दादांच्या आवाजात बोलतो थोडस विनोदी. केक आपण कापून घेऊ. ओके.
ओके.
हा, काय आलं? नाही, 2 मिनिटं थांब ना. ते केक कटिंग करताना शॉर्ट आलं लक्षात?
आणि माझ्या 100K निमित्त तुम्ही सगळ्यांनी जो मला भरभरून प्रतिसाद दिलाय त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. माझ्या चौकातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचे मी आभार मानतो. माझे मित्रमंडळी असतील, मला जास्त शिव्या घालतात आणि माझ्यावर प्रेम करतात.
हे नको घेऊ रे.
नाही घ्यायचं.
अरे बाबांनो, तुम्ही जीव लावताय बरोबर आहे, पण जरा डाफरायचं प्रमाण कमी करा मला. आलं का लक्षात? तुमचे जेवढे नाही तेवढे माझे एकट्याचे आहेत. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतोय का मी आज जो काही घडलोय तो अमितमुळं घडलेलो आहे. अमितच्या विचारांनी मी प्रगत झालेलो आहे आणि जे काय आहे ते अमितमुळेच आहे. आता माझ्या डोक्यात एका पहिला अमितचं 100K करायचे, तिथून पुढे शांत बसायचं, नाही तर मी गप्पच बसू शकत नाही. तुझ्या मी करून देतो, तुला काय करायचंय? मी एखाद्याला म्हणलं ना त्याचा अकाउंट ब्लॉक करीन. आलं का लक्षात? मी एखाद्याला म्हणलं तर त्याचे 100K पर्यंत नेईन मी त्याला. थोडी धमक आहे माझ्यात. आलं का लक्षात? श्रीमंत दर्शन शिंदे, कमेंट करा, लाईक करा.
बरं ठीक आहे, चला कापा केक कापा.
ए, फटाके फटाके.
Thank you Insta family. 100K. काप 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 काप.
ए, या ना सगळ्यांनी.
लवकर 1 मिलियन होणार. 1 मिलियन लवकर करा.
पण खर्च काय खर्च नाही होणार पण.
आता खर्च 1 मिलियन झाल्यावर.
हा.
थांब.
अमितचे वडील आहेत.
शुभम आणि अमित यांच्याबद्दल जे बोलायचे आहे, ते विषय असा आहे, शुभमला मी 5 वर्षापूर्वीपासून बोलतोय, शुभम तुझं जे कार्य आहे हे कुठं तरी पुढं जातो तालुक्यात आणि तुझ्या करतो तो या ज्या कार्यक्रमामध्ये समाजाला दाखव, पुढं गणपती पुढं नाटक याच्यामुळे तू बाहेर ये आणि समाजाची कला ही दाखव. आणि अमित आणि शुभमला मी आमचा सर्वांना पाठिंबा आहे त्यांना, तुम्ही त्यांना वेळ देतोय आम्ही, तुम्ही जा, आम्ही आहे, तुमचं करतो तर तुमचं समाजाला दाखवा, तुमची कला ही समाजापर्यंत पोहोचवा, एवढंच आमचं म्हणणं आहे. एवढं बोलतो आणि शुभमला शुभेच्छा देतो.
हा.
आज 100K झाले, खूप भारी वाटलं, सेलिब्रेशन झालं मस्तपैकी, बिना खर्चाचंच झालंय.
पोरांनी चांगली स्पॉन्सरशिप केली, भारी वाटलं. मी एका मित्रांनी फटाके आणले होते. एक आता एक जण
किरण किरण राक्षानी सरपंच, किरण राक्षे सरपंच फटांगडे आणले होते त्यांनी.
स्पॉन्सरशिप, एक जण केक पण देत होता, पण म्हणलं नको जाऊ दे, ले पण मित्राला टाकायला बरोबर नाही वाटत, कारण की आम्ही जेवणाचा खर्च करणार नव्हतो.
नकोच.
त्यामुळे आम्हाला काय ते बरोबर नाही वाटलं. शिव्या मला, शिव्या तो म्हणत होता बारीकच केक आणू. बंटे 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 इकडे.
नाही नाही, असं याच्यामुळे केक आणलाय आम्ही,
याच्या शिव्यांमुळं आम्ही केक आणलाय.
तसं आम्ही घेणार नव्हतो.
आम्ही घेणार होतो, म्हणलं बारीक केक कापा आपला 200 वाला.
हा.
बंट्याच्या शिव्यामुळं आता केक काय वाया नाही जाणार, सगळी पोरं आहे ना केक घरी घेऊन जाणार आहे.
दादा
केक काय वाया बिया नाही गेला आमचा, त्याच्यामुळे चांगला केक आणला होता, क्वालिटीचा आईस केक आणला होता.
वाय बी नाही आणि
आम्हाला आता युट्यूबच्या मोठ्या स्क्रिप्टचे व्हिडिओ चालू करायचे ते, पण टाईम भेटत नाही आम्हाला आता, मला हॉटेलमुळे याला कामामुळे. पण आम्ही आता ना टाईम काढायचा प्रयत्न करणार आहे, ज्या नाही टाईम प्रयत्न नाही, आम्ही ना टाईम वेळ काढणारच आहे. कारण की आता हे किरकोळ लय झाले असे रील वगैरे टाकून, आता त्याच्यामुळे आम्हाला फेम आला आहे. ही चांगली गोष्ट आहे. आमचे 42,000 सबस्क्रायबर झालेत यूट्यूबला, त्यामुळे आम्हाला एक नंबर वाटते. आता याच्यातच आम्ही याचं रूपांतर आम्ही मोठ्या व्हिडिओमध्ये करणार. 10 ते 15 मिनिटाचे व्हिडिओ आम्ही लवकरात लवकर चालू करू. ह्यावरच आमचा भर असणार जास्तीत जास्त. रील पण चालू ठेवणार आहे, शॉर्टला पण ह्याच व्हिडिओ असणार आहे, पण यूट्यूबला आम्ही मोठे व्हिडिओ एकदम पूर्णपणे वेगळा असणार आहे. त्यामुळे ना सबस्क्राईब करत राहा तुम्ही, तुम्हाला 100% ना एंटरटेनमेंट होणार, फुल एंटरटेनमेंट होणार. आमच्या चौकातले काय काय किस्से ते सगळे तुम्हाला कळणार, यात काय वादच नाही.
आणि यूट्यूबला पण नवीन नवीन कंटेंट देणार आहे आम्ही.
हम्म.
आणि खास करून Instagramला रिलेटेबल जास्त असणार आहेत, कारण की आमच्या डोक्यात तेच येत आहे.
हम्म.
वेगळं करण्याचा पण आम्ही प्रयत्न करतोय, पण आधीचेच भरपूर कंटेंट आहेत, त्यामुळे वेगळं काय जास्त डोक्यात येत नाही.
हम्म.
जेव्हा हे संपेल तेव्हा वेगवेगळं करू. आहे भरपूर डोक्यात आहे, पण टायमिंगचा खूप इश्यू आमच्याकडं.
लोकांचे पण कमेंट वगैरे चांगले असतात.
काम आणि याचं पण हॉटेल आहे माझं काम, त्यामुळं 2च तास भेटतात रोजचे, 4-5, नाही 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 5-6 असं 2च तास भेटतात.
त्या 2 तासात, 2च तासात, 2 तासात आपण.
त्याच्यानंतर पण काम असतात, त्याला पण हॉटेलवर जायचं असतं. मग बघू इथं पुढं वेळ काढणार.
आणि चांगले चांगले कंटेंट देणार. Thanks, असाच सपोर्ट करा.
आता माझं काय आता दुसरं अकाउंट नाही, आमचं हेच अकाउंट आहे, आम्ही काय दुसरं अकाउंट बनवलं नाही नाही.
नाही नाही, याच्या पण अकाउंटला फॉलो करा. याच्या अकाउंटला आपण वेगवेगळे रील्स देणार आहे. तर असं नाही का माझ्या अकाउंटला जी व्हिडिओ आहे ती याच्या अकाउंटला दिसणार आहे, असं काहीच नाही करणार आम्ही.
वेगवेगळं नाही असलं तरी माझ्या अकाउंटला व्हिडिओ असणार, पण कधीतरी येत राहील, एवढा काही विषय नाही.
चुत्यापणा काहीच नाही करणार.
आम्ही पण जस्ट मेन अकाउंट आपलं हेच असणार, Shubham Takalkar नावाने इंस्टाचं अकाउंट असणार आहे आणि युट्यूबचं पण आपलं त्याच नावाने असणार आहे. आता पोरं म्हणतात ते खर्चाचं, आता बघू आता एखादं काय म्हणलं नाही कोण. आता माझ्या डोक्यात होतं, फालुदा मारायचा पोरांना.
अजून तर काही चाललं नाही, दाखव जरा तिकडे बघ. बापरे, एवढा मोठा
माझ्या डोक्यात होतं सगळ्यांना आपला 30-30 वाला बदाम शेक पाजावा.
एवढा खर्च तो अरे खिसा,
एवढा खर्च मग काय
एवढा कोण देऊ शकतो?
तो खिसा रिकामा होईल रे.
चल काय
अरे म्हणलं आता आपल्या खिशातून चाललं होते, आपल्याकडून युट्यूब कोणी इंस्टाकडून अजून
कसं होतं, माझं जे महिन्याचं बजेट आहे ना आमचं, ते सगळे बिघडेल ह्या याच्यामुळं, फालुद्यामुळं.
हा त्याच्यामुळं
तर आम्ही चाललंय आमचं, बघू लोन वगैरे काढून देऊ यांना फालुदा वगैरे पाजून.
फालुदा फालुदा
तर आम्ही रिअल लाईफ मध्ये असे नाही बरं का, <laughs> आम्ही खर्च बिर्च
पर्स
नाही लय
करतो ते फक्त रील मध्ये असं असतं.
कधी फक्त
ए शुभ्या खर्च आहे का?
हा मग काय, चला कधी आठवतं का
कशाचा?
बघा ना तुम्ही आता खर्च, तुम्ही आता फक्त खर्च बघा शुभम भाऊचा.
आगा का लय मोठा खर्च आहे वाटतं.
तुमचा तो तुमच्या
खर्च आहे ना खर्च हँग असताना अख्ख्या पुण्यात कुणी खर्च केला नसेल असं बरं का.
हँग बसल्या
टॉपचा खर्च भाऊ.
ए
पुण्याला टू व्हीलर चाललोय खर्च.
12 वाजता रात्रीच्या
खर्च फक्त गाड्या बघा पुढे चार गाड्या पंपावर थांबल्या.
चला ये, चला ये, चला चला चला.
लय मोठा खर्च आहे. तो पोट भरेल, तो पोट भरेल.
अरे
ए, आमच्या ते बघ ना, ते बघ ना, काय बघ ती विचार ना.
ITR ची पाहिले बघ. हाय मोकळे रे. काय रे ते ITR ची पाहिले काय?
अयो
अयो अयो
आयो दिखावा
अयो ITR काढलाय. अयो
मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे. खूप मोठा खर्च सांगणार आहे. डायरेक्ट पुण्याला चाललोय आम्ही.
लय मोठा खर्च आहे.
शुभम बद्दल सांगायचं
शुभम बद्दल काय आता आम्ही सोबतच असतोय पहिल्यापासून, काय सांगायचं शुभम बद्दल?
स्वभाव
शुभम हा मग जाऊ दे, काय सांगत नाही. काय स्वभाव त्याचा आहे चांगला आहे, थोडासा कंजूस आहे पण मनाने कंजूस आहे
या नाही ते घरी झाले ते.
असं त्याने मला म्हणायला लावले. मग घर तयार होईल. शुभ्याबद्दल काय म्हणायचं तुला?
शुभमचे 100K पूर्ण झाले. आम्हाला सर्वांना
नाही स्वभावाबद्दल, त्या स्वभाव
मोठा आहे, मोठ्याने.
स्वभाव त्याचा तसा चांगला आहे, पण ते कसा खर्चाचा विषय आला ना ते लगेच चँगट्यापणा करतं.
हळू आहे जरा.
म्हणजे ते हाच चँगटे आहे ओरिजिनल इन मॉर्निंग. त्याला जर तुम्ही लाख रुपये दिले ना, 10 लाख दिले ना, तरी तो तसंच करणार.
हा
शांत म्हणजे त्याचे विचार आहे ना पुढचे.
तो
आमच्या कसं, आमच्या लाख रुपये आले आम्ही ना त्याचे 12 लाख करू, पण त्याच्या खर्च करू 12 लाखाचा, त्याच्या लाख आले ना तो 12 लाख तो हे करणार, इन्व्हेस्टमेंट करणार.
हा हा.
हे त्यांनी असं आम्हाला म्हणायला लावले.
तुम्हाला काय म्हणायचंय?
काय नाही, शुभम तसा जीव लावायला वगैरे चांगला आहे, सगळं चांगलं आहे.
त्याचे आता 100K झालेत, 1 मिलियन झाले, होऊ दे. पण एवढं त्याला तुमच्या दोघांना मला एवढंच म्हणणं आहे का बाबा, भांडणं बिंडणं करू नका.
शुभमचा आणि अमितचा स्वभाव कसा आहे?
शुभम आणि अमित, अमित तर लहानपणापासून आम्ही दोघं मित्र आहे, पहिली दुसरी पासून मित्र आहे. शुभमची ओळख अमितमुळे झाली मेन म्हणजे. दोघं चांगले, स्वभावाला चांगले, जीव लावणारे. त्याचा चेंगूस वगैरे स्वभाव असू द्या कसा पण, पण चांगले दोघं जीव लावायला.
हा, पहिली चौथी
हे पण शुभमने बोलायला लावलं.
नाही नाही, हे खरं आहे, हे खरं आहे.
बाकी कोणी काही म्हणून द्या, पण शुभम ॲक्च्युली माझा मोठा भाऊ आहे, पण तो खरंच मनाने खूप चांगला आहे. हे बाकीच्या कोणाला माहीत नाही, हे आम्ही जरा जवळ असल्यामुळे फक्त आम्हालाच माहिती आहे.
हा पण मामा आहे माझा, जसा शुभम मामा आहे तसा हा पण हाच मामा आहे.
फक्त कधी फक्त कधी कळून
फक्त दोघं पण, दोघं पण म्हणायचे मामा आहे.
आणि जसं तुम्ही शुभमला प्रेम दिलं तसं अमितला सुद्धा प्रेम द्या भरभरून. अमित गिलबिलेचा अकाउंट आहे, त्याला पण भरपूर प्रेम द्या.
मला पण द्यायला लावा ना
आणि प्रणव गेवडे म्हणून युट्यूबर येतो, पॉडकास्ट करतो यांच्या सगळ्यांच्या, त्याला पण चांगला प्रतिसाद द्या. प्रणव गेवडे आणि अमित गिलबिले अकाउंटमध्ये खाली मेन्शन करतो.
100K इंस्टाग्रामला झालेलेच आहे. 1 मिलियनला 1 मिलियन करण्यासाठी पूर्ण तुम्ही सपोर्ट करा, पटापट पटापट होऊ द्या. तसे कंटेंट अमित आणि शुभम देतच राहील, पण तुम्ही पटकन सगळ्यांनी सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करत राहा, सपोर्ट करा. धन्यवाद. आणि यूट्यूबला पण फॉलो करा.
ते आमच्या चौकातले काय, आमच्या चौकातले सगळ्या गोष्टी आहे, त्यामुळे त्या सगळ्या रिअल लाईफमध्ये येतात.
मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आपण काय बोलतो? काय बोल ना. अरे सगळं झालंय, पण प्रत्येकाच्या जाहिरात नको करू असं म्हणणं आहे.
आणि ते सांगायचं राहिलं, माझं कर्माला चमचे जाहिरात शुभमनी केली आणि त्याचा लय मोठा हात आहे.
ते हॉटेल
तेच केलं परत, परत तेच केलं.
ते हॉटेल कुठे
केलं?
बाबर रोडला हॉटेल आहे आपलं.
तू परत तेच केलं.
काय नाव आहे रे त्या हॉटेलचं? त्या हॉटेलचं
लंच म्हणून नाव आहे. तर खूप मोठा, आता शुभम मध्ये फेमस झाले.
काय भेटतं तुझ्या हॉटेलला नक्की?
अरे नॉन व्हेज, चिकन थाई, मटन थाई, बिर्याणी.
आता श्रावण आहे.
आता श्रावण त्यामुळे बंद आहे, पण आता तुम्ही नाही का सगळी जण एकदा जेवायला या, पण पैसे नाही, फुकट नाही, फुकट काही नाही. शुभमला फुकट नाही तर तुम्हाला कधी.
शुभम तर्फे दूध झालं या ठिकाणी आम्हाला.
कोणाचं?
खूप अथक प्रयत्नानंतर त्यांनी काय आम्हाला जेवणचा खर्च नाही केला, पण आम्ही आता दुधावर
आम्हाला याच्यावर भागवले.
शुभमचं दूध आहे, शुभमच्या खर्चाचं
दूध नाही, शुभमच्या
शुभमचा नाही, अमितचा खर्च आहे हा. शुभमचा खोटं नाव आहे, अमितचा खर्च आहे.
शुभम हा.
बिल आम्ही देणार आम्ही देणार आहे.
काय?
शुभमच्या याच्यात काहीच नाही.
कसा वाटलाय खर्च?
खर्च छान भागवलेला आहे. आता काय करू ऍडजस्ट आपला.
अयो, एवढा मोठा खर्च गेला. अमित, काय रे?
बिल पे करतो ना.
का बरं? शुभमचा खर्च पाहिजे ना.
तुला वाटतं का तोपर्यंत त्याने माझ्या बोकांडी टाकलाय.
देतो ना.
बाहेर ग्लास घेऊन येतो.
हो का? ठीक आहे, तू मग याचे किती झाले सेपरेट?
सेपरेट नाही, 150 डायरेक्ट 150 सांगा.
किती केले?
373 झाले.
स फक्त.
फक्त.
किती बिल झालं आमच्या? 375 झाले. एवढं झालं? कोण दिले? कोण नाही, मीच दिली.
अरे कुठं बिल द्यायचं असतं ना तर हा पूर्ण देणार, आणि जर कुठून जर पैसे आले Instagramच्या मार्फत तर ते अर्धे अर्धे घेणार, अर्धे शुभमला अर्धे याला.
सगळे टिंगलीवारी बोलतात, हे विनोदाचा भाग आहे, तुम्हाला कळलं असेल. राहिला प्रश्न खर्चाचा, तर बड्डेला गेलता, सारखं सारखं करणं नाही जमत. मग काय तर 3000चा केक आणलाय आणि त्यात खर्च. यायला त्याच्या काय अशाने फिरायला लागेल ना टाळी घेऊन. Thank you, असा सपोर्ट करा, बाय.